नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. आता देशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी ही रांगोळी आहे. 26 जानेवारी निमित्त मी ही रांगोळी काढलेली आहे आणि खूप सुंदर आहे बघा, फ्री हँड रांगोळी आहे. आता आपण 26 जानेवारीसाठी ही रांगोळी काढणार आहोत. मी एक मोराचा आकार काढलेला आहे बघा. आपण आता कोणतेही आकार काढले, फक्त आपल्या तिरंग्याचे रंग मी त्यामध्ये भरलेले आहेत. बघा, सुंदर असा एक मोराचा आकार मी सुरुवातीला काढून घेतलेला आहे. आणि आपण आता जे आपल्या तिरंग्याचे कलर आहेत ना, तेच त्यामध्ये भरणार आहोत. जो मधला पट्टा आहे तो मी सफेद रंगाने बघा भरून घेतलेला आहे. जसा क्रम आहे त्याप्रमाणेच त्या मोरामध्ये आपण कलर भरून घेणार आहोत. खूप सोपी आहे बघा रांगोळी आणि अगदी पटकन होते आणि खूप सुंदर दिसते. तुम्ही जर ही रांगोळी काढली 26 जानेवारीला तर नक्कीच तुमचं कौतुक होईल बघा. सुंदर दिसते आणि अगदी छान आहे आणि अगदी आपल्या देशाबद्दल आपण एक प्रेम भाव बाळगणे किंवा अभिमान बाळगणे, त्यातून आपला देशाबद्दलचं प्रेमसुद्धा व्यक्त होतं. अशा रांगोळ्या आपण काढल्या तर आपल्या देशाबद्दलचा जो अभिमान आहे तर सुंदर आहे बघा. आणि मध्ये जो निळ्या रंगाचं आपलं चक्र असतं त्याचा पण मी एक डॉट देऊन घेतलेला आहे आणि सुंदर दिसतं बघा मोर. आता बाजूने आपण एक फुलं काढून घेणार आहोत, त्यामुळे आणखी सुंदर लुक येणार आहे. आता हे तुम्ही रांगोळी एवढी जरी ठेवली तरी पण छान दिसेल, पण एक रांगोळीला उठाव येण्यासाठी मी जे आहेत ते बाजूने फुलं काढून घेतलेले आहेत. आता फुलांमध्ये सुद्धा आपण तिरंग्याचेच रंग वापरणार आहोत. सुरुवातीला जो व्हाईट पट्टा आहे तिथे मी निळ्या रंगाने बघा फूल काढलेलं आहे. आणि फूल काढण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे. थोडंसं बोटाने आकार देऊन घ्यायचा, डॉट देऊन आणि थोडंसं काडीनेमध्ये ओढून घ्यायचं आहे. आता जो क्रम आहे तिरंग्याच्या रंगांचा तोच क्रम मी इथे फुलांचासुद्धा ठेवलेला आहे. बघा छान दिसतात ना आणि पटकन होतात, अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. सुंदर दिसते आणि रांगोळी बघा छान आहे आणि पटकन होणार आहे. आता खालच्या बाजूने पण आपण फुलं काढून घेणार आहे. मी जी रिकामी जागा दिसते ना तिथे सुद्धा फुलं काढून घेणार आहे. आणि मध्ये जो रिकामा भाग आहे तिथे आपण कळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर कळ्यांमध्ये सुद्धा मी तिरंग्याचेच रंग दिलेले आहे. तर आपल्या देशाबद्दल एक अभिमान व्यक्त करणारी ही रांगोळी आहे. आपण ही 26 जानेवारीला ही रांगोळी दारासमोर काढली तर एक आपल्या देशाबद्दल एक प्रेम व्यक्त केलं जातं किंवा आपल्या पण मनाला खूप समाधान वाटतं की आपण अशी रांगोळी काढलेली आहे. बघा वरती पण मी कळ्या काढलेल्या आहेत, त्यामुळे पण एक सुंदर लुक आला आहे बघा रांगोळीला.
तर मोर आहे असा भास होण्यासाठी थोडंसं मोराची चोच आणि डोळासुद्धा व्हाईट रंगाने तिथे मी डॉट देऊन घेतला आणि मोराची तुरीसुद्धा मी काढून घेतलेली आहेत. तिथेही मी आपले तीन रंगच दिलेले आहेत. आता जी खालची रिकामी जागा दिसते मोराच्या, तर तिथे पण मी फुलंच काढून घेणार आहे. तिथेसुद्धा मी ऑरेंज आणि सफेद रंग आणि हिरवा असे तिरंग्याचे रंग वापरून फुलं काढलेले आहेत. बघा आता ही फुलं काढल्यामुळे रांगोळी आणखी उठून दिसते की नाही, तर सुंदर असतात बघा रांगोळ्या. माझ्या रांगोळ्या जर तुम्ही बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. अशाच नवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.